आपले रोड खराब, आपलं पाणी खराब, आपल्या शाळा खराब, प्रत्येक वस्तू. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती श्री गाडगे बाबा, तसेच आदर्श स्वर्गीय विठ्ठलराव देवतळे, माझे स्वर्गीय बाबा अशोक देवतळे, मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि समोर उपस्थित सर्व ग्रामस्थ, माझे मित्र, सहकारी, लहान मुलं, मुलांनो, सर्वांना माझा नमस्कार करतो. आज तुम्ही पाहता, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार आपल्यामध्ये असले तर आपला गाव हा आदर्श गाव होऊ शकत नाही. तर त्यांचे विचार आपल्याला कशा प्रकारे आपल्याला आत्मसात करता येईल, मी तुम्हाला सांगतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हणजे अनेक सारे ग्रंथ असताना, खूप सारे ग्रंथ असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता का लिहिली? ग्रामगीता लिहिण्याचा उद्देश काय होता त्यांचा? त्यांनी गावागावात गेले, कीर्तन केले, त्यांच्या संबोधनातून लोकांना सांगितलं कशा प्रकारे गावाचा उद्धार होईल म्हणून. अनेक ग्रंथ असताना त्यांनी ग्रामगीता लिहिली, कारण त्यांना माहित होतं, जोपर्यंत आपला गाव हा आदर्श होणार नाही, जोपर्यंत आपल्या गावाची प्रगती होणार नाही, तोपर्यंत हा देश समृद्ध होणार नाही. म्हणून त्यांनी ही ग्रामगीता लिहिली. ग्रामगीतेतून त्यांनी सांगितलं, तुम्ही पाहू शकता आपल्या गावातून येत असताना आपल्या गावाची काय व्यवस्था आहे. आपले रोड खराब, आपलं पाणी खराब, आपल्या शाळा खराब, प्रत्येक वस्तू आपल्या गावातली खराब आहे. कशामुळे खराब आहे? कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार आपण आत्मसात केले नाहीये. त्यांचे विचार काय होते? त्यांचं म्हणणं होतं का आपलं गाव हे व्यसनमुक्त असलं पाहिजे, आपल्या गावाच्या सांडपाण्याची व्यवस्था बरोबर झाली पाहिजे, आपलं गाव हे शिक्षित असलं पाहिजे. असे अनेक विचार राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितले.